एक घोडा होता, घोडा, त्या घोडावरती मांडलं, काही सामान डोक्यावरती घेतलं आणि मेंढरा हाकत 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 दक्षिण साईडच्या बऱ्याचशा लांब अंतरावर मामांनी आपलं तळ मांडला. तिथंही मेंढरा चरू लागली. मामांचं ब्रीद होतं, जिथं चारा मेंढराला तिथं मामा थांबायचे. आणि आज देखील बघा, जिथं चारा आहे तिथंच बघा थांबल्या जातो. कारण का, एक टायमाला मेंढपाळ राखणारा नाही भाकर मिळते तरी चालेल, पण बकऱ्यांना चारा भेटणं गरजेचं आहे. मामांचं ब्रीद आहे, अरे माझ्या बकऱ्याला जो आनंदात ठेवतो त्याला हा बाळू धनगर आनंदात ठेवतो, त्याला हा बाळू धनगर आनंदात ठेवतो. अरे माझ्या बकऱ्याला जो पोट भरून चारा देतो त्याच्या ब्रीद आहे. म्हणून त्या टायमाला मामा बऱ्याचशा अंतरावर, अकोलगाच्या साईडच्या बऱ्याचशा अंतरावर मामा विसावले. मेंढपाळ दररोज मेंढरी सोडायची आणि चारायची. चारता चारता काही लोकांची गाठ पडायची. कोणाची मेंढर? अक्कोळगावचा बाळू मामा. कोण बाळू मामा? मयाप्पाचा मुलगा. कोण मयाप्पा? बाळाप्पाचा मुलगा. कोण बाळाप्पा? आरभावे नावाचा बाळाप्पा. मारकडवाडीकर ऐका, बाळाप्पा आरभावे हे मयाप्पांच्या वडिलांचं नाव आहे. मयाप्पा बाळाप्पा आरभावे हे बाळूमामांच्या वडिलांचं नाव आहे. आणि बाळूमामा मयाप्पा आरभावे हे सद्गुरू संत बाळूमामाचं नाव आहे. लक्षात ठेवा बरं का. मग लोक म्हणायचे, हा तो मयाप्पा आहे, त्याचा मुलगा बाळूमामा आहे. हा आम्ही ऐकलं ऐकलं ऐकलंय, तो भविष्य सांगतो म्हणा. हो भविष्य सांगतो. भूतकाळ सांगतो, हो भूतकाळ सांगतो. वर्तमान सांगतो, हो वर्तमान सांगतो. मग आमचं दर्शन होईल का? होईल की दर्शन होईल की. मग मेंढपाळ ज्या टायमाला मेंढरा घेऊन संध्याकाळच्या टायमाला तळाव येत होती, त्या टायमाला काही लोक त्या मेंढपाळांच्या माग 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 मामाकडं येत होती. त्यात एक सुदाप्पा नावाचा एक गृहस्थ त्या मेंढपाळा संघ आला. मामांनी बघितलं, सिद्धाप्पा आला वाटतं. मामाने हाक मारले, सिद्धाप्पा आला बरं. सिद्धाप्पाने इकडे तिकडे बघितलं, त्याला वाटलं दुसरंच मामा कोणाला हाक मारतात, कारण का मामाने त्या सिद्धाप्पाला बघितलं होतं आणि सिद्धाप्पाने मामाला बघितलेलं नव्हतं. तेव्हा मामा म्हणले, ए सिद्धाप्पा इकडे तिकडे काय बघतोय, अरे तुलाच हाक नाही मारली या. त्या टायमाला सिद्धाप्पा म्हणला, माझी आणि मामाची कधीच गाठ नाही, तरी माझं नाव ह्यांना कसं माहिती? बघा तुम्ही, मामाच्या तळाकडे जी जी व्यक्ती येते त्या त्या व्यक्तीचं रक्षण करायचं काम माझ्या सद्गुरू संत बाळू मामाचं आहे. आपण घरातून बाहेर पाऊल टाकला की सर्वस्व मामाची जबाबदारी, सर्वस्व मामाची जबाबदारी आहे. 2018 पासून मी मामांच्या तळावर कीर्तन करतोय, आज नाही, लांब लांब जातोय, पण कधीच काही आम्हाला झालेलं नाही. एक बार तरी खाक्या कपड्याने आढळूच होता आम्हाला. खाकी कपडे त्यांचा दोष नाही. आमच्या गाडीत 13 जण होती आणि गाडीत 7 सीटाची गाडी, किती? 7 सीटाची, आणि बसलो किती? 13 जण. पिक्सल पशी अडवली, 15 नंबरवर आम्ही कीर्तन करून घेत होतो. पिक्सल पशी अडवली, ही गोनपाच्या पलीकडे मारली, घिशे साईडला घेतली. ह्यांना काय तवा ही म्हणलं घेतली, मोपली त्यांनी. 13 म्हणला, 7 सीटरची गाडी 13 बसलाय तुम्ही, फडा पावती 2000ची. या मला आल्याला तेवढं जाते काय काय आता तसं जास्त येत सांगतो, सांगितलं आपलं. कुठला म्हणला? म्हणला इंदापूरचं. या कुठे गेलता? म्हणलं कीर्तन कराय. लगा कीर्तन कराय म्हणता भंडारा लावून येता बरं म्हणला, बुक्का पाहिजे कीर्तनाला. काय म्हणलं? ला कीर्तनाला म्हणता भंडारा लावता, बुक्का पाहिजे कीर्तनाला. अहो म्हणलं बुक्क्यावर नव्हतो आज आम्ही, भंडाराच होतो. म्हणजे म्हणला अहो बाळूमामाच्या तळावर गेलतो.